पाहिजे दररोज 20 मिनिटं. नंबर 4, तुम्ही चांगलं खाल्लं पाहिजे. हे तुम्ही काही पण बना, डॉक्टर बना, वकील बना, सायंटिस्ट बना, पंतप्रधान बना, आमदार बना, खासदार काही बना, सक्सेसफुल बनण्यासाठी ह्यात महत्त्वाच्या 4 गोष्टी. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा point, what is your dream? तुम्ही किती वयाने मोठे असाल, किती वयाने काय असाल, तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला आयुष्यात काय करायचं हे तुम्ही आता पहिले ठरवलं पाहिजे. जसं युवराज साहेबांनी पहिले ठरवलं मला डायरेक्टर बनायचं, त्यांनी डायरेक्टर बनवलं, बऱ्याच लोकांची लाईफ त्यांनी चेंज केली. आणि सगळ्यात एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मला पण लहानपणी ठरवलं होतं पाचवीला असताना मला फौजी बनायचं, निर्व्यसनी, आणि निर्व्यसनी फौजी बनलो, रिटायर झालो. जसं डायरेक्टर साहेबांनी पिक्चर काढून लोकनेत्यांची लाईफ चेंज केली, गाणं चेंज केलं, गाणं काढून त्यांची लाईफ चेंज केली, त्यांना आमदार खासदार बनवलं, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. कारण एक डायरेक्टर काय करू शकतो हे जिवंत उदाहरण माझ्या आयुष्यात आलं. नंतर आम्ही त्यांच्याशी प्लग झालो आणि कुठल्या प्रकारचा आमच्या दोघांना स्वार्थ नाही आहे. आम्ही फिरतो, एन्जॉयमेंट करतो, सगळ्या गोष्टी करतो. आणि सगळ्यात प्लस पॉईंट, आम्ही दोघं निर्व्यसनी. म्हणजे सांगायचं तात्पर्य, एक सैनिक निर्व्यसनी राहत असेल, आमदारकी लढत असेल, खासदारकी लढत असेल. आणि सगळ्यात एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सैनिक समाज पार्टी नाव ऐकलं असेल तुम्ही, त्या पार्टीचा मी कार्याध्यक्ष. मी तुम्हाला हे का सांगतो, तुमचं मोटिवेशन कुठेतरी येईल, एक सैनिक काय करू शकतो. आणि सगळ्यात एक इम्पॉर्टंट गोष्ट, 198 शिरूर हवेलीला 1 नंबर माऊली कटके, 2 नंबर अशोक बापू, 3 नंबर तुकाराम बापू, सैनिक समाज पार्टी. म्हणजे लोकांचं सैनिकावर प्रेम आहे, शेतकऱ्यावर प्रेम आहे, मला आयुष्यात कळालं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय, तुमच्यात क्वालिटी आहे म्हणून तुम्ही इथं आलात, कारण क्वालिटीला क्वालिटी भेटते, तुमची संगत चांगली म्हणून तुम्ही इथं आलात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्हाला आयुष्यात काय करायचं तुम्ही आत्ताच ठरवा. What is your dream? तुम्हाला आयुष्यात काय बनायचं साहेब तुम्ही आता ठरवा. आणि एक काम करा, घरी गेल्यानंतर साहेब आपण किती मोठं असो, घरी गेल्यानंतर एक स्वप्न चिकटवा. माझं पुढलं स्वप्न काय आहे, माझ्यासारखे 1000 लोक मला घडवायच्यात, 1000 पोरं मला घडवायचे महाराष्ट्रात, त्यांनी स्वप्न चिकटवलं. तसं तुम्ही सर, जसं डायरेक्टर साहेबांचं स्वप्न काय आहे, 5 वर्षानंतर कामच नाही करायचं, रिटायरमेंट घ्यायची त्यांना 5 वर्ष. तसं तुमचं स्वतःचं स्वप्न तुम्ही चिकटवा आणि त्यासाठी काम करा. आता तुम्ही म्हणसाल फौजी आम्हाला ज्ञान सांगतो, ज्ञानाचा विषय नाही, हे रिअलिटी. कारण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुम्ही जर लोकांसाठी टाइम दिला तर 100% देव तुमच्यासाठी टाइम देतो. हे कलियुग आहे, या कलियुगामध्ये तुम्ही कितीही चांगलं काम करा, लोक तुम्हाला जिंदगी चांगली म्हणणार नाहीत. गांधीला चांगली म्हणली नाही, विनायक दामोदर सावरकरांना चांगली, भगतसिंग सुखदेवांना चांगली म्हणली, शिवाजी महाराजांना चांगली म्हणली. मी लोकांचा विचार न करता आपण आपलं कार्य करीत जायचं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, देवावर भरोसा ठेवा. तुम्ही जर चांगलं कर्म केलं, चांगले विचार केले, चांगली संगत केली, चांगल्या गोष्टी विचार केला, 100% देव तुमच्या साथीचा असतो. हे जिवंत उदाहरण माझ्यासमोर आहे. माझी अवकात नसताना 50-50 वर्ष ज्यांच्या पार्ट्या त्यांच्या विरोध उभं राहून 3 नंबरला जर मी मतदान घेत असेल, that is a God power. म्हणजे तुमचा कुठं देवा भरोसा पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे झोपताना देवाचं नाव घ्या आणि उठताना देवाचं नाव घ्या. Thank God मला झोपवलं आणि thank God मला उठवलं. मी तुमचा विश्वास हा महत्त्वाचा आहे. आणि जाता एकच गोष्ट सांगत, तुमच्या जिंदगीत तुम्हाला काय करायचं ते पुन्हा पुन्हा तुम्ही त्या गोष्टी करीत जा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए, चलती है दुनिया चलाने वाला चाहिए, सक्सेसफुल बनती है दुनिया सक्सेसफुल लेके जाने वाला.
मी सांगायचं तात्पर्य काय, तुम्हाला आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला गुरु गुरु मानावं लागेल, जसं आम्ही यांना गुरु मानलं. यांच्यात अशी ताकद आहे, एका शब्दाचा 100 शब्द, लाखो करोड शब्द कुठे होतात काही गॅरंटी नाही. एक प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष लंके साहेब 10 वर्ष तालुका प्रमुख होते, मला नाही एवढं काय माहिती, विभाग प्रमुख होते. आणि यांच्या गाण्यामुळे किंवा यांच्या लिखाणातून त्यांची लाईफ चेंज झाली. मी का तुम्हाला सांगतो, गुरु असा असावा जे दुसऱ्याला फक्त काय देत नाही, ह्या असे हात देत जाते. असं ज्याच्याकडे द्यायची दानत आहे तर देव त्याला 100% देतो. मी तुम्हाला काय सांगतो, मी रिटायर होताना 27 लाख रुपये साहेब घेतले, पण आज 7 वर्षामध्ये साहेबांना माहिती आहे, 7 वर्ष मी 80 ते 82 लाख रुपये घालवले समाजकार्यासाठी, म्हणून आज तुमच्यासमोर उभा आहे. पण मला ह्या गोष्टीचा आनंद आहे, साहेबांनी मला इथं तुमच्यासमोर बोलायचा मौका दिला, हीच माझी अचिव्हमेंट आहे, हेच माझं यश आहे. कारण मला सांगा, डायरेक्टर बनणं that is a not a joke. ते 24 तासापैकी मला माहिती किती तास झोपतात, ते 3 ते 4 तास झोपतात, आणि कधी कधी झोपती पण नाही. म्हणून मी एक विचार केला, माझं पुस्तक यांच्या हाताने का रिलीज व्हायला नको? मी सांगायचं तात्पर्य काय, तुम्ही असा गुरु बनवा, असा मित्र बनवा, तुमची लाईफ चेंज झाली पाहिजे. दिवा, मला सांगा, दिवा काय करतो? थोडा थोडा उजेड देतो. आपण काय करतो? डायरेक्ट 1 किलोमीटर दिवा देणार पाहतो, असं नाही होत, थोडा थोडा उजेड देऊन पुढे चालावं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय, आतापर्यंत आयुष्यामध्ये काय केलं हे सोडून द्या, माझ्याकडं काय हे चांगलं घ्या, तुमच्याकडं काय आहे ते मी चांगलं घेणार, आणि आयुष्यामध्ये जीवन जगण्यासाठी चांगल्या चांगल्या गोष्टी विचार करतो. एवढं सांगतो. माझ्या सैनिक समाज पार्टीतर्फे, रोटरी क्लबतर्फे, आजी माजी संघटनेतर्फे तुम्हाला, तुमच्या मित्र परिवार सगळ्यांना, डफळ परिवारातर्फे, आमच्या डायरेक्टर साहेबांच्या उरळे पाटीलतर्फे तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. Thank you.